ही बघ दिवाळी लायटिंग बघा. तर आता आपण निघालोय कोतवाल गार्डनच्या इकडे जातोय आपण, तिकडे आपली टी शर्ट घेऊन जाणार आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निखिल मांडवकर यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण निघालो दादरला. तर तिकडे जाण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो की आपण जे टी शर्ट छापले होते आम्ही कोकणकर, मी कोकणी निखिल आणि सचिन दादा स्पोर्ट्स यायला चाललोय मित्रांनो. तर आपण आता निघालोय. ही बघ दिवाळी लायटिंग बघा, ती लायटिंग. तर आताच आम्ही दादरला उतरलोय. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या गणपतीचं सर्व डेकोरेशन सामान सर्व भेटतं इकडे. तर इकडे खूप सारे मस्त लायटिंग आहेत ना. इकडे पण आहे बघ, खूप मस्त मखर आहे इकडे मित्रांनो, मस्त आहे खूप. इकडे पण आहेत. तर आताच आपण मखर बघितलेत, सर्व डेकोरेशन सामान बघितलंय. तर आता आपण निघालोय कोतवाल गार्डनच्या इकडे जातोय आपण, तिकडे आपली टी शर्ट घेऊन जाणार आहेत.
फायनली आपण पोहोचलो आता कोतवाल गार्डनमध्ये. आपण आता जाऊया आतमध्ये आणि भेटूया सर्वांसोबत.
एक्स्ट्रा वाल्यांना थांबा दादा, बुकिंग वाल्यांना पहिले घेऊ द्या.
एक्स्ट्रा वाले, एक्स्ट्रा वाले साईडला या.
ते दे अडतीस, अडतीस दे. नाव सांग. ए थर्टी एट दे ना. थर्टी एट बघ. एक्स्ट्रा आहे ना, थांब जरा. एकच आहे ना? हा मग थांब, ते एक्स्ट्रा वाले त्याने पहिला घेऊन गेलाय तो. हा थांब जरा. नाव काय? रोहन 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 रोहन. थांब ना जरा भावा.
तर टी शर्ट वगैरे घेऊन झाले आपल्या टी शर्ट वगैरे. दादा पण आपल्याला खूप सारे भेटले, मस्त बरं वाटलं खूप सारं भेटून सर्वांना. निघाले आता आपण. तर आता आपण बोरिवलीला उतरलोय. दादरातून ट्रेन पकडली आणि आपण बोरिवलीला उतरलो. आता आपण जाऊया आपल्या घरी मित्रांनो. तर आपली टी शर्ट कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला टी शर्ट आपली दाखवतो पूर्ण कशी आहे आपली टी शर्ट ती नक्की बघा तुम्ही. तर फायनली आपण घरी पोहोचलो मित्रांनो. आपण जी टी शर्ट घेतले आम्ही कोकणकर, ती जी आपण टी शर्ट घेतली आता आपण घालून बघूया आपण कशी दिसते आपल्याला. तर फायनली आपण टी शर्ट घातले मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी टी शर्ट आहे आमची. आम्ही कोकणकर, मी कोकणी निखिल आणि सचिन दादा स्पोर्ट्स यांनी मिळून जी आपली कोकणातली टी शर्ट छापली आहे ती अशी आहे मित्रांनो. ही टी शर्ट आपण घ्यायला दादरला गेलो होतो. तर ही टी शर्ट कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. आपल्या व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.